Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जतनगर पंचायत निवडणूक दोन हजार पंचवीस, काँग्रेसच्या उमेदवारांना मत द्या, चांगल्या परंपरेचा वारसा, विकासाची हमी. जतच्या सभेत काँग्रेस नेत्यांचा जोरदार हल्लाबोल. जत नगर पंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाच्या भव्य जाहीर सभेत काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनी उमेदवारांचे भक्कम समर्थन करत मतदारांना एकदिलाने काँग्रेस पॅनेलला विजय मिळवून देण्याचे आवाहन केले. शहरातील वातावरण उत्साहात रंगले असून काँग्रेस कार्यकर्त्यांचा अभूतपूर्व प्रतिसाद पाहायला मिळाला. जाहीर सभेत बोलताना खासदार विशालदादा पाटील म्हणाले, काँग्रेसने जतसाठी अत्यंत योग्य, स्वच्छ प्रतिमेचे आणि तीन पिढ्यांपासून लोकसेवा करणारे उमेदवार सुजय उर्फ नाना शिंदे आपल्यासमोर दिले आहेत. नगरसेवक पदाचे सर्व उमेदवारही समाजहिताचा विचार करणारे आहेत. अनेक प्रकारच्या आमिषांना बळी न पडता जनतेने काँग्रेसच्या संपूर्ण पॅनलला विजयी करावे. त्याच त्यांच्या भाषणाने उपस्थितांमध्ये हुरूप निर्माण झाला. आमदार विश्वजित कदम यांनी आपल्या दमदार भाषणात सांगितले, ज्यांना चांगले संस्कार आहेत, ज्यांच्याकडे विचारांचा वारसा आहे, ते खऱ्या अर्थाने लोकसेवेला आदर्श मानतात, असे उमेदवार काँग्रेसने दिले आहेत. काँग्रेसचे उमेदवार विकासाचे काम प्रामाणिकपणे आणि तत्परतेने करतील याची हमी आम्हाला आहे. माजी आमदार विक्रमदादा सावंत यांनी जत शहरातील काँग्रेसच्या पूर्वीच्या कारकिर्दीची आठवण करून देत सांगितले, जत शहराचा कायापालट राष्ट्रीय काँग्रेसच्या नेतृत्वाखाली झाला होता. त्याचप्रमाणे पुन्हा एकदा परिवर्तन घडवण्यासाठी काँग्रेस सत्ता महत्त्वाची आहे. काँग्रेस येईल तर जतचा चेहरामोहरा बदलणार यात शंका नाही. सभेला नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुजय उर्फ नाना शिंदे, सर्व विभागातील नगरसेवक उमेदवार आणि काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. शहरातील नागरिकांनीही सभेला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सभेतील घोषणाबाजी, उमेदवारांची ताकद आणि वातावरणातील उत्साह पाहता काँग्रेसच्या प्रचाराला मोठी उभारी मिळाल्याचे चित्र होते. सभेतील सर्व वक्त्यांनी एकाच सुरात सांगितले की जतचा सर्वांगीण विकास, स्वच्छ प्रशासन आणि लोकाभिमुख कामे करण्यासाठी काँग्रेसचे संपूर्ण पॅनल विजयी होणे अत्यावश्यक आहे. जत नगरपंचायत निवडणुकीची रंगत दिवसेंदिवस वाढत असून काँग्रेसच्या या शक्ती प्रदर्शनामुळे येणाऱ्या राजकीय समीकरणांमध्ये नवा उत्साह निर्माण झाला आहे.
त्या घडामोडी सगळ्या माहिती आहेत. पण एकच या निमित्ताने मी म्हणेन की ज्या पद्धतीनं या जत शहराच्या गेल्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये आणि पट्टू गवंडींच्या माध्यमातून, काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून या प्रभागाचा आज कायापालट झालेला होता, हेही आपण बघितलेलं आहे. आणि मग तसाच जर आपल्या या प्रभागाचा आणि जत शहराचा कायापालट जर करायचा असेल तर या ठिकाणी काँग्रेसची परत सत्ता येणं तितकंच महत्वाचं आहे. आज एकीकडं आपल्याला सांगतात की खासदारांनी सुद्धा सांगितलं की एकीकडं आपल्याला सांगितलं जातं की आम्ही दिल्ली गल्लीपासून दिल्लीपर्यंत आमची सत्ता आहे आणि आम्ही या ठिकाणी काय करू शकतो. मला सांगा, जत नगर परिषदेच्या माध्यमातून या जत शहरातल्या लोकांना आपल्याला काय पाहिजे? एक रस्ते, एक गटार, एक दिवाबत्ती आणि त्याचबरोबर स्वच्छता, बरोबर का नाही? का याच्या पलीकडे आम्हाला काय कुठलं मगाशी सांगितल्यानंतर हवाई अड्डा इथं तयार करायचा आणि विमान आणायचं आहे. पण जत मधली सुज्ञ जनता आहे, या सुज्ञ जनता कुठल्याही बळीला आमिषाला बळी पडणार नाही हे या ठिकाणी मी खास करून सांगतो. कारण आज जातीवादी पक्षाच्या माध्यमातून जर बघायला गेलं की जातीवादी पक्षाच्या माध्यमातून इथं जे असलेल्या आमच्या ओबीसी प्रवर्गातले जे मुस्लिम समाजातले उमेदवार आहेत त्यांना या ठिकाणी उमेदवारी दिली का हो? दिली का मला सांगा का हो? आमचा मुस्लिम प्र, प्र हे मुस्लिम समाज ओबीसी प्रवर्गात येतो का नाही? येतो का नाही? पण दिलं का? कारण त्यांनी ज्या पद्धतीनं दिल्ली ते महाराष्ट्र राज्यात ज्या पद्धतीनं जातीवाद एकमेव पसरवायचा जो प्रयत्न केलेला आहे त्या माध्यमातून.
जगदीश साबळे वहिनी, इथे उपस्थित असणारे दुसरे उमेदवार सन्मान्य संजयजी वाघमोडे, उपस्थित व्यासपीठावरील सर्व मान्यवर, आता तुमच्या आदरणीय जत तालुक्याचे नेते, आमचे मार्गदर्शक सन्मान्य जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक सन्मान्य जमदाडे साहेब, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, आता तुमच्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो, जरा वेळ कमी आहे तर चुकून कुणाचा नामोल्लेख राहिला असेल, कारण दहाच मिनिटात आपल्याला सभा संपवायची, पाचच मिनिटात. आणि उपस्थित सर्व ज्येष्ठ नागरिक, आदरणीय प्राचार्य भिसले सर, आदरणीय समोर बसलेले माणिकराव गायकवाड साहेब, आदरणीय बामणे साहेब आणि बंधू भगिनींनो, आज जत शहरामध्ये ही नगरपालिकेची निवडणूक होत असताना येणाऱ्या काही दिवसातच दोन डिसेंबर रोजी आपली लोकशाही पद्धतीने आपण सर्व लोक जत शहराचे नागरिक आपलं मतदान करून जत शहराचा पुढील भविष्य हे पाच वर्षाकरता कुणाच्या ताब्यात आपण ठेवणार आहोत ह्याचा अत्यंत महत्त्वाचा निर्णय हा दोन डिसेंबर रोजी आपण घेणार आहोत.
जत शहर हे आता दिवसेंदिवस एक मोठं शहर होत चाललेलं आहे. जत तालुक्याच्या ग्रामीण भागातून आणि आसपासच्याही तालुक्यातून लोक आता जत शहरामध्ये राहण्याकरता येऊ लागलेले आहेत. जत शहरातल्या नागरिकांच्या ज्या काही मूलभूत गरजा आहेत या समजून घेणारे जे काही उमेदवार आहेत, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत, ज्यांना चांगला संस्कार आहे, ज्यांना विचारांचा वारसा आहे, जे एक आदर्श डोळ्यासमोर ठेवून समाजकारणाचा, लोकसेवेचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून जे जत वासियांचे जे काही सार्वजनिक प्रश्न असतील ते समजून घेऊन जे प्रश्न सोडवण्याची भूमिका पार पाडतील असे काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून उमेदवार नगराध्यक्ष पदाचे आणि नगरसेवक पदाचे आपल्याला दिलेले आहेत. खरं पाहिलं तर सन्मान्य विक्रमदादांनी गेले पंधरा वीस वर्षापासून त्यांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये जत तालुक्याच्या जो काही
बिलं माफ केली हो. आरोग्याचा प्रश्न आहे. म्हणजे भारतीय जनता पक्षाचे जे उमेदवार आहेत ते आपल्या खिसा कसा भरेल, आपण श्रीमंत कसं होऊ हे बघण्यात पूर्ण आयुष्य घालवलं. आणि ह्या विरोधातील आपले सुजयनाना शिंदेसारखे उमेदवार आहेत जे तीन पिढ्या लोकसेवेत आणि जनसेवेत गेले. म्हणजे मतदान करायचं कुणाला? स्वतःचा स्वार्थ बघणारा, निवडणुकीला तुमच्या पुढे येणार, पैशाचा आमिष दाखवून मतदान घेणारा, मागणाऱ्याला का आयुष्य तीन पिढ्या पूर्णपणे जनसेवेसाठी काम करणारा माणसं. आणि म्हणून काँग्रेस पक्षाने निर्णय घेतला की चांगला उमेदवार आपण तुमच्या पुढे दिलं पाहिजे. या प्रभागात पाच आणि सहा नंबरला सुद्धा आपण त्या ठिकाणी विक्रम ढवळे सारखे उमेदवार आपण त्या ठिकाणी सहा नंबर प्रभागात दिलेले आहेत. पाच नंबर प्रभागात युवराज म्हणजे बाळ निकम यांना आपण त्या ठिकाणी उमेदवार दिलेले आहेत. त्यांच्या सोबतीला पाच नंबरमध्ये आपण हयातबी गवंडी बाबी त्यांना आपण उमेदवारी त्या ठिकाणी दिलेली आहे. आणि सहा नंबरमध्ये मनीषा माने वहिनी यांना आपण त्या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. आणि नगराध्यक्षाला सुजय नाना शिंदे, अशोकदादांचे चिरंजीव त्या ठिकाणी आपण उमेदवारी दिलेली आहे. त्या भाजपचा तुमच्यावर डाव असणार, तुम्हाला ते सारखे येऊन सांगणार की पंतप्रधान भाजपचा आहे, मुख्यमंत्री भाजपचा आहे, नगराध्यक्ष भाजपचा करा, निधी येईल, कामं होतील. आता तासगाव तर इथून मी सभेला चाललोय तासगावला. तासगाव नगरपालिकेला मागच्या वेळेला नगराध्यक्ष भाजपचाच होता, खासदार भाजपचाच होत, मुख्यमंत्री भाजपचंच होत, पंतप्रधान भाजपचंच होत. तुम्ही पाहुणे पै गोताळात कधी तर जात असाल की तासगावात, त्या तासगावात नको झालं, वळून जाऊया, नको गावात जायला, अशी परिस्थिती तुम्हाला वाटते का नाही? एसटी गेली तर एसटी अर्धा अर्धा तास गाव सोडत नाही, असलं गाव आहे. मग तुम्हाला दिलं की ट्रिपल इंजिन, नगराध्यक्ष तुमचा दिला, मुख्यमंत्री, पंतप्रधान सगळं देऊन काय काय मिळालं? हिथं का खोटं बोलताय?
कुठेतरी आम्ही कमी पडलो, तुम्हा सगळ्या महिलांना आम्ही विश्वास द्यायला कमी पडलो. पंधराशे रुपये लाडकी बहीण योजनेमुळे कदाचित तुमच्यातली चार मतं गेली असतील, पण मी तुम्हाला आठवण करून द्या देऊ इच्छितो की ही संकल्पना भाजपची नाही, ही संकल्पना राहुल गांधींची आहे, ही काँग्रेस पक्षाची आहे. सर्वात पहिल्या सुरुवात झाली ही कर्नाटक राज्यात झाली, आपलं शेजारचं राज्य आहे. कर्नाटकात पहिला निर्णय झाला महाराष्ट्र महाराष्ट्राच्या आधी, खूप आधी, आणि त्या सिद्धरामय्यांनी निर्णय घेतला की आम्ही प्रत्येक महिलेला महिन्याला पैसे देणार. कर्नाटकात सुरुवात झाली, तिथं निर्णय झाला की एस टी
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.